संत तुकाराम महाराज निवडक अभंग भाग 11वा. या अभंगामध्ये तुकोबा राय आपल्याला प्रेमाची आणि भक्तीची महती सांगताय. अतिशय छोटा अभंग आहे, 4 ओळींचा अभंग आहे. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेसी माता, ऐसा भक्तांचा अंकित लागे तैसी लावी प्रीत, निष्काम निराळा गोवी लावी येल्या चाळा, तुका म्हणे आले रूपा अव्यक्त चांगले. संपूर्ण विश्व निर्माण करणारा, संपूर्ण विश्वाची आई असलेला परमेश्वर अगदी सामान्य अशा यशोदेला आई म्हणतो. आपण परमेश्वरावर प्रेम केलं की एवढा मोठा परमेश्वर आपला अंकित होऊन जातो. जो परमात्मा स्वतः कामना रहित आहे, ज्याला कसली इच्छा नाही, जो सगळ्या इच्छांच्या पलीकडचा आहे, किंबहुना इच्छाच त्यांनी तयार केलेल्या आहेत, त्यानं स्वतःचा छंद गोपिकांना लावला. तुकोबा म्हणतात की केवळ भक्ताच्या प्रेमाच्या अपेक्षेनं मूळचा अव्यक्त असलेला, निर्गुण असलेला, रूपाच्या व्यक्ततेच्या पलीकडं असलेला परमेश्वर अत्यंत सुंदर असं रूप धारण करतो. परमेश्वराला बाकी कशाची इच्छा नसते, कशाची अपेक्षा नसते. कर्मकांड नको, मोठे मोठे धर्म नको, त्याला काहीही लागत नाही. त्याला फक्त शुद्ध भावाची अपेक्षा असते, त्याला बाकी काही नको असतं. भक्ताच्या मनात शुद्ध भाव असेल तर तो अव्यक्त असा परमेश्वर अत्यंत सुंदर असं रूप धारण करतो. गोपिकांच्या शुद्ध प्रेमासाठी कामनेच्या पलीकडचा परमेश्वर अत्यंत सुंदर अशी इच्छा धारण करतो, अत्यंत सुंदर अशी कामना धारण करतो. तुकोबांच्या अशा अभंगांमधनं आपल्याला भक्ती संप्रदायाचा मुख्य गाभा हाताला लागतो. शुद्ध भाव आणि शुद्ध प्रेम हीच अंतिम पूजा आहे असं भागवत धर्म, असं भक्ती संप्रदाय सांगतो. या जगातील सगळ्यात सुंदर नातं भगवंत आणि भक्ताच्या मध्ये असतं असं वारकरी संप्रदायाचं म्हणणं आहे. प्रापंचिक लोक अध्यात्मासाठी प्रपंच सोडायला लागेल की काय या विचारानं घाबरलेलं असतात. प्रापंचिक लोकांना प्रपंचामधली सुंदर नाती हवी असतात, त्यातलं प्रेम हवं असतं, म्हणून प्रपंच सोडायचा म्हणलं की ते घाबरतात. पण भक्ती म्हणजे सुद्धा शुद्ध प्रेमच असतं, भगवंतावर असलेलं शुद्ध प्रेम माणसाच्या आयुष्यात कधीही येणार नाही एवढं सुंदर प्रेम भगवंत आपल्या आयुष्यामध्ये आणतात.
अध्यात्म म्हणजे प्रपंचाचा शुष्क त्याग, अध्यात्म म्हणजे कोरडेपणा, अध्यात्म अशी भावना सर्वत्र दिसते, ती काही खरी नाही. प्रपंचामधून अध्यात्माकडे जायचं म्हणजे स्वार्थाने अशुद्ध असलेल्या आणि तात्पुरत्या नात्यांकडनं निरपेक्षतेने शुद्ध झालेल्या शाश्वत अशा नात्यांकडे जायचं. आपण थोडंसं तटस्थतेनं आपल्या नात्यांकडे बघितलं तर प्रत्येक नात्यामध्ये, प्रत्येक प्रेमामध्ये दोन्ही बाजूंचा थोडा थोडा स्वार्थ असतो. तो स्वार्थ तिथं मागे लपलेला असतो आणि तो स्वार्थ जो आहे तो त्या प्रेमाला अपूर्णता आणतो. तुकोबाराय सांगतात की अरे तुम्ही भगवंताकडे जा, तिथं पूर्ण प्रेम तुम्हाला मिळेल, संपूर्ण समाधान तिथं मिळेल. या जगातली प्रत्येक व्यक्ती जी आहे ती प्रेमाच्या शोधामध्ये असते. प्रत्येकालाच, या जगातल्या प्रत्येक व्यक्तीला सुंदर आणि संपूर्ण प्रेम हवं आहे. पण तुकोबाराय असं सांगतात की हे जे प्रेम आहे हे तुम्हाला फक्त भगवंताकडनंच मिळणार आहे, दुसरीकडं कुठंही हे प्रेम तुम्हाला मिळणार नाही. अत्यंत विचार करावा असा अभंग आहे. प्रेमाच्या संकल्पनेकडं, आपल्या मनातल्या प्रेमाच्या भावनेकडं, त्याच्या मागं लपलेल्या स्वार्थाकडं, आपल्यावर जे लोक प्रेम करतात त्यांच्या मनात लपलेल्या स्वार्थाकडं आपण नीट बघायला शिकलं पाहिजे आहे. याचा अर्थ त्या प्रेमांचा त्याग करायचा असं नाहीये, त्या प्रेमांच्या मर्यादा समजून घ्यायच्या आहेत. आणि हेच प्रेम जेव्हा संपूर्ण समाधानात आणि पूर्ततेमध्ये स्वतःला परावर्तित करतं तेव्हा भक्ती तयार होते आणि भगवंत अशा भक्तीचा, अशा भावनेचा भुकेला आहे असं तुकाराम महाराज या अभंगामध्ये आपल्याला सांगतायत. धन्यवाद.